बहुउद्देशिय सत्यशोधक कलापथक मंडळाच्या वतीनं भिमगीत कार्यक्रम संपन्न. शेगाव शहरात बहुउद्देशीय सत्यशोधक कलापथक याच्या वतीनं वामनदादा कर्डक यांच्या जयंतीनिमित्त भिमगीत कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात ज्येष्ठ कलावंत श्रीरामजी शिरसाटे होते, तर मार्गदर्शक समाजभूषण नितीनभाऊ शेवकार, कार्यक्रमाचे उद्घाटक माजी मंत्री आमदार संजय कुटे. यावेळी समाजभूषण नितीनभाऊ शेवकार म्हणाले की बाबासाहेब आंबेडकर मत माझं 100 भाषणं तर कलावंताचा एक जलसा अशी या कलावंताची ख्याती आहे. यावेळी नगरपालिकेच्या उपाध्यक्षा सुषमाताई शेवकार, वंचित बहुजन आघाडीचे नेते डॉक्टर प्रवीण पाटील, भारतीय बौद्ध महासभेचे किशोर शेवकार, आम्रपाली बुद्ध समितीचे अध्यक्ष मनोज शेवकार यांची उपस्थिती होती. यावेळी रवी सिरसाट, मनोज सिरसाट, आनंद वानखडे, जगदेव सिरसाट, गौतम शेवकार, युवराज भारसाकळे यांच्यासह बहुसंख्य कलावंत सहभागी झाले.
सुषमाताई शेगोकार यांना सुद्धा अभिनंदन करतो की या अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांना पाठबळ देण्याचं काम करतात आणि निश्चितपणे या कलावंतांना वाढवलं पाहिजे, जगवलं पाहिजे, ही कला सुद्धा जगली पाहिजे. आणि मग या विषयात बोलता बोलता त्यांनी सांगितलं निवेदन करताना की कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा जागृतीचं काम कला पथकाच्या मंडळीने केले, परंतु त्यांचं मानधन वगैरे किंवा कलावंतांचं जे असते ते अजून मिळालं नाही किंवा कलावंतांचा दर्जा असतो. पण तुम्हाला एक गोष्ट माहिती, पंचायत समितीमध्ये होत नाही, त्याची कमिटी आहे जिल्ह्याच्या ठिकाणी, तुम्हाला तिथं अर्ज करावे लागतात आणि त्याला शिफारस जी आहे ती आमदारची शिफारस घेऊन जावी लागते. आता आमदार तुमच्या घरात नाही, त्यामुळे शिफारस न देण्यासाठी विषय येत नाही. त्यामुळे कला पथक आणि कलावंत जे त्यांनी शिफारससाठी इतके जणांना वेळ नसतो घेऊन यायचे, निश्चितपणे ते आपण कलेक्टर ऑफिस, समाज कल्याण ऑफिसला पाठवू. तिथं कमिटी असते, त्या कमिटीच्या द्वारे त्यांना आपण पात्र करण्याचा पुरेपूर प्रयत्न करू आणि मग त्यानंतर मानधन आपलं चालू. हा प्रक्रिया आहे.